मंडळी, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचा निकाल लागून जवळपास आठवडा उलटलाय, पण अद्याप सरकार स्थापनेचा पत्ता नाहीये. तसंच evm बाबतच्या शंकांनाही पूर्णविराम मिळालेला नाहीये. आता या साऱ्या शंका कुशंकांचं कारणच असं आहे, विधानसभेचा निकाल. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये अगदी आश्चर्यकारकरित्या महायुतीनं जोरदार मुसंडी मारत सर्वाधिक जागा जिंकल्या. तेच महाविकास आघाडीला मात्र अपेक्षेपेक्षा खूप कमी जागांवर यश मिळवता आलं. याआधी विरोधी पक्षाला इतक्या कमी जागा मिळाल्या असं कधी झालं नाही. सुरुवातीच्या कलांमध्ये महाविकास आघाडीला लोकसभेप्रमाणे स्ट्राईक रेटनुसार सर्वाधिक जागा मिळतील असा अंदाज बांधला जात होता, पण तो साफ खोटा ठरला आणि त्यानंतर ईव्हीएमवर प्रश्नचिन्ह निर्माण व्हायला सुरुवात झाली. तसंच आता बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्यात अशी मागणी जोर धरू लागली. काँग्रेसनं तर बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याच्या मागणीसाठी देशव्यापी मोहीम राबवली जाणार असल्याची घोषणा केली आहे. तर शरद पवार यांनीही ईव्हीएमवर शंका उपस्थित केली आहे. इतकंच काय तर evm विरोधात मोठं आंदोलन उभारण्यासंदर्भात उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या एका बैठकीत सुतोवाच केल्याची माहिती आहे. पण मंडळी, ही झाली त्या त्या पक्षांची भूमिका. पण तुम्हाला माहिती आहे का, माळशिरस तालुक्यातील markadwadi या गावातील ग्रामस्थांनी देखील evm मशीनवर शंका घेतलेली आहे. या शंकेतून त्यांनी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार आमच्या गावातून अमुक तमुक उमेदवाराला इतकंच मतदान पडायला हवं होतं, पण ते जास्त पडलं. ईव्हीएमच्या घोळामुळे असं झाल्याची शंका त्यांनी उपस्थित केली आहे. पण आता प्रश्न असा आहे की खरंच बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी योग्य आहे का? ते मुळात शक्य आहे का? कायद्याला धरून आहे का? मार्कडवाडीच्या लोकांचं नेमकं प्रकरण काय आहे याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यात असणाऱ्या markadwadi या गावातील ग्रामस्थांनी विधानसभेच्या निकालानंतर evm मशीनवर शंका घेतली आणि या शंकेतूनच त्यांनी त्यांच्या गावात बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतलाय. मात्र प्रशासनानं त्यांची ती मागणी फेटाळून लावलेली आहे. बरं, मागणी फेटाळून लावल्यानंतरही markadwadi गावातील ग्रामस्थ बॅलेट पेपरवरील मतदानावरती ठाम आहेत. markadwadi या गावात आजवर शरद पवार गटाचे उत्तम जानकर यांना मोठं मताधिक्य मिळालं होतं, पण यावेळी विरोधी भाजप उमेदवार राम सातपुते यांनाही गावात चांगली मतं पडल्यानं जानकर समर्थकांनी स्वखर्चानं गावात बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतलाय. यासाठी त्या गावानं माळशिरसचे तहसीलदार यांना निवेदन देत शासकीय कर्मचारी देण्याबाबत पत्रही दिलंय, पण तहसीलदारांनीही त्यांची मागणी फेटाळली आहे असं कळतंय. एकीकडे ग्रामस्थांची मागणी फेटाळली जाते तर दुसरीकडे तहसीलदार किंवा प्रांताधिकारी यांनी कितीही प्रेशर आणलं तरी आम्ही लोकवर्गणीतून ही निवडणूक प्रक्रिया बॅलेट पेपरवर पार पाडणार अशी जानकर समर्थकांची भूमिका आहे. तर विशेष म्हणजे गावातील दुसरा विरोधी गटही आक्रमक झाला असून गावातील जानकर गटाच्या चार पुढाऱ्यांनी गावकऱ्यांना विश्वासात न घेता हा मतदानाचा निर्णय घेतलाय. आम्ही यात सहभागी होणार नसून आमच्या या मतदानावरती बहिष्कार असल्याची भूमिका त्या विरोधी गटाने घेतली आहे. त्यामुळं या प्रकरणाला नवीन ट्विस्ट मिळालेला आहे. एकूणच या मतदानामुळे गावातील वातावरण खराब झाल्यास किंवा गोरगरिबांना त्रास झाल्यास हे चार पुढारी जबाबदार असतील असा इशाराही विरोधी गटाने दिलेला आहे. त्यामुळे आता प्रशासनानं मतदानाची मागणी फेटाळून लावली असली तरी गावात कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी पोलीस प्रशासनानं कंबर कसलेली आहे. म्हणजे माळशिरस तालुक्यात यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार उत्तम जानकर यांनी भाजपचे विरोधी उमेदवार राम सातपुते यांचा तेरा हजारांनी पराभव केलाय. पण याच मतदारसंघात येणाऱ्या markadwadi या गावात मात्र जानकरांना जितकी अपेक्षा होती त्यापेक्षा कमी मताधिक्य मिळाल्याचं पाहायला मिळालं, जे की त्या गावातील जानकर गटाला मुळीच मान्य नाहीये. त्या गावातील ग्रामस्थांच्या मते जानकर कमीत कमी एक लाखांच्या लीडनं विजय व्हायला पाहिजे होते, पण तसं झालं नाही. मारकडवाडीतील ग्रामस्थांच्या मते त्यांच्या गावात जानकर यांच्या बाजूनं ऐंशी टक्के मतदान झालेलं असताना evm मधून वेगळीच आकडेवारी समोर येते. निवडणुकीत राम सातपुते यांना आठशे त्रेचाळीस तर जानकर यांना एक हजार तीन मते पडलेली आहेत. आता राम सातपुते यांना मिळालेल्या मतांविषयी गावकऱ्यांना विचारलं असता त्यांचं असं म्हणणं आहे की राम सातपुते यांना गावातून फार फार तर शे दीडशे मतं मिळायला पाहिजे होती, पण निकाल पाहिला तर त्यांना आठशे त्रेचाळीस मतं मिळालेली पाहायला मिळतात, ज्यावर गावकऱ्यांनी आक्षेप घेतलेला आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा बॅलेट पेपरवर मतदान घेऊन ईव्हीएमची पोलखोल करण्याचा इरादा गावकऱ्यांनी पक्का केलेला आहे. markadwadi गावात आता मतदानासाठी जनजागृती केली जाते, त्यासाठी लागणाऱ्या मतपत्रिका छापल्या गेलेल्या आहेत. तर आधी ज्या उमेदवाराला मतदान केलंय त्याच उमेदवाराला आताही मतदान करण्याचं आवाहन केलं जाते. सध्याच्या घडीला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे राज्यातील बहुतांश नेते ईव्हीएमवर शंका घेत असताना markadwadi हे एकमेव गाव आहे ज्या गावानं थेट बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे माळशिरस विधानसभा मतदारसंघाच्या निवडणूक निर्णय अधिकारी विजया पांगारकर यांनी ग्रामस्थांची मागणी फेटाळून लावली होती. आता निवडणूक प्रक्रिया संपली असून ग्रामस्थांनी किंवा त्यांच्या निवडणूक प्रतिनिधींनी निवडणूक प्रक्रियेत मतदान व मतमोजणी सुरू असताना कोणताही आक्षेप घेतला नसल्याचं निदर्शनास आणलं. त्यामुळं आता होत असलेली ही चाचणी निवडणूक प्रक्रिया बेकायदेशीर असून बॅलेटवर होणारे मतदान कायद्याला धरून नसल्याचं निवडणूक अधिकारी विजय पांगारकर यांनी सांगितलं. मात्र तरीही तीन डिसेंबरला गावात मतदान होणार असून गावात एकूण तीन मतदान केंद्रावर ही मतदान प्रक्रिया मीडियासमोर पार पाडण्याचा निर्धार गावकऱ्यांचा आहे. मात्र याला प्रशासनाचा विरोध असल्यानं नेमकी किती ग्रामस्थ मतदान करतात हेही पाहणं उत्सुक्याचं ठरणार आहे. आता हे झालं मेन मॅटर. पण मंडळी, आपला मूळ प्रश्न आहे तो म्हणजे बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी योग्य आहे का, मुळात ते शक्य आहे का? तर मंडळी, या विषयातील तज्ज्ञांच्या मते हा केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कक्षेतील मुद्दा आहे, त्यामुळं त्या पातळीवर योग्य तो निर्णय होईल. शिवाय विशेष भारीनं कायदेतज्ञ डॉक्टर असीम सरोदे यांच्याशी याविषयी बातचीत केली असता ते म्हणाले की राज्यातील कोणत्याही श्रीमंत ग्रामपंचायतीनं स्वखर्चातून बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याचं ठरवून चालत नाही. निवडणूक प्रक्रिया ही कोणा एका व्यक्तीसाठी किंवा गावासाठी नसते तर सगळ्यांसाठी असते. त्यामुळे ती प्रक्रिया बदलायची असेल तर संपूर्णच बदलावी लागेल आणि महत्त्वाचं म्हणजे कायद्यात अशी कोणतीच प्रक्रिया नाहीये असं मत असीम सरोदे यांनी व्यक्त केलंय. त्यामुळे स्वखर्चातून बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची कायदेशीर अशी कोणतीच प्रक्रिया नाहीये हे तुम्हाला लक्षात आलं असेल. पण तुम्हाला काय वाटतं, अशी प्रक्रिया असायला पाहिजे का? आणि तुमच्या गावातील, तुमच्या तालुक्यातील लोकांचं यंदाच्या विधानसभा निकालाबद्दल नेमकं काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.